हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज माझा व्हिडिओ आला नाही, त्याचं कारण असं की आज माझा हा शेवटचाच व्हिडिओ आहे. तर चॅनल वगैरे बंद करणार नाही, टेन्शन काही घेऊ नका. कुणी माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा 2024मधला माझा शेवटचा ब्लॉग आहे. उद्यापासून म्हणजे कॅलेंडरप्रमाणे नवीन वर्ष, इंग्रजी नवीन वर्ष आपलं उद्यापासून चालू होत आहे. आपलं नवीन वर्ष, मराठी नवीन वर्ष आपलं गुढीपाडव्याला म्हणजे चालू होत असतं. तर हे 2024मधला माझा शेवटचा ब्लॉग आहे का नाही? आणि दाजी तुमचे रुसले, थोडंसं बोलत नाही. या इकडे या, बोला.
चालू ठेव, चालू ठेव.
का चालू दे?
नाही, कर की तू व्हिडिओ.
का?
हा, आता शेवटचा ब्लॉग करायचा आहे.
शेवटचा ब्लॉग म्हणून का?
वर्षाचा. हा.
करूसले काय? जाडून करतात काय तिकडं? काय करताय जाडूनी? जाडूनी काय करताय? ओ का दाजीला लय मस्का मारावा लागतो बोलायला. आणि आपली चिवता इकडं अभ्यास करते. आज माझा व्हिडिओ चाला नाही.
माझा पण आज शेवटचा अभ्यास आहे
<laughs> 2024 मधला.
हो, पण आज मी उद्याचं जे शुद्ध लेखन आहे ते लिहिते. 1/1/2000 25.
आणि बघा तोकडं ओम झोपलाय, लवकर झोपलाय आज, आहे ना ग? तर चला हा व्हिडिओ इथंच थांबवू का?
अभ्यास करून
आता मी बाजारवरून आलेले आहे. आमच्या गावातला बाजार होता. मला चहा वगैरे करायचा आहे, कारण 8:30 वाजलेले आहेत. नाही तर परत दाजीबा आहे का नाही पप्पा?
मम्मा, मम्मा,
हां.
उद्या काय?
उद्या 1 जानेवारी.
पण उद्या काय? माझ्या फ्रेंडचा बर्थडे.
कोणच्या? अरे अरे बघा, हिला हिला सिंदूर कसं लागला. <laughs> मी असं केलं ती. तर चला जाऊ द्या सगळ्यांना, बाय बाय. चहा वगैरे करते, स्वयंपाक करायचा आहे.
भेटू आपण उद्याच्या ब्लॉग मध्ये.
नवीन वर्षी, इंग्रजी नवीन वर्ष चालू होत आहे आणि मराठी नवीन वर्ष आपलं पाडव्याला सुरू होतं, तर टेन्शन घेऊ नका. तर माझा हा 31 डिसेंबरचा ब्लॉग मी म्हटलं खडा नाही करायचा म्हणून बनवला आहे.